नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
वारणानगर येथे चोरट्याने साडेचार तोळ्याचे दागिने केले लंपास. कोडोली येथील केकरे खोरीमध्ये बंद असलेले घराचे कुलूप उघडून अज्ञात चोरट्याने तिजोरीतील साडेचार तोळ्याचे दागिने व पंधरा हजार रोख रकमेवर डल्ला मारला. या घटनेची नोंद कोडोली पोलीस ठाण्यात करण्यात आली असून अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सागर केकरे यांचा राहत्या घराच्या शेजारी जनावरांचा गोठा आहे. बुधवारी सायंकाळी साडेसहाच्या सुमारास घराला कुलूप लावून शेजारीच किल्ली ठेवून ते जनावरांचे दूध काढण्यासाठी गेले होते. गोठ्यातून परत आल्यानंतर त्यांना दरवाजाचे कुलूप निघालेले दिसून आले. संशय आल्याने तिजोरीकडे पाहिले असता तिजोरीचे दार उघडलेले दिसले व साहित्य विस्कटलेले दिसून आले. तिजोरीत दागिने पाहिले असता दोन तोळ्यांचा राणीहार, दीड तोळ्याचे झुबे व कर्णफुले, एक तोळ्याच्या अंगठीसह चांदीचे दागिने व रोख पंधरा हजार नसल्याचे दिसून आले. केकरे यांचे लहान मूल तासिकेला गेले होते, तर पत्नी काही कामानिमित्त बाहेर गेली होती. घरात कोणी नसल्याचे टेहळणी ठेवून चोरी केली असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. घटनास्थळी शाहूवाडी विभागाचे पोलीस उपअधीक्षक आप्पासो पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडग यांनी भेट दिली.
पूनम सागर केकरे, राहणार वारणानगर, केकरे खोरी. ते आठ ऑक्टोबर रोजी सायंकाळी सव्वा सात ते सव्वा सहा ते पावणे सातच्या दरम्यान मी दूध घालायला गेली गेलेली होती कॉलनीमध्ये. त्यावेळेला माझे मिस्टर इथे घराजवळच गोठा आहे तिथं होते. मी लॉक लावून घराला गेले होते. फक्त त्या अर्ध्या तासाच्या पिरियडमध्ये आमचं घराचं लॉक तोडून तिजोरी उघडून त्याच्यातील राणीहार दोन तोळ्याचा, फुले झुपे एक तोळ्याचे, ब्रास अंगठी एक तोळ्याची, ब्रासलेट पन्नास ग्रॅम, पैंजण पन्नास ग्रॅमचं आणि कॅश पंधरा हजार हे घेऊन गेले. फक्त दरवाजाला अडकवलेलंच दिसलं. त्यांनी किल्ली घालून त्याच्यात बघितलं तर ते काय ओपन होत नव्हतं, बसत पण नव्हतं. म्हणून आत आले, दुधाची किटली ठेवली आणि बाहेर येताना बघते तर तिजोरीने हे सगळं उघडं दिसल्यानंतर त्यांनी शेजारी समोरच्या घरात चौकशी केली की इथून आसपास कोण गेलंय काय.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.